नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आता इथे मावशीचा फोन आला असं शमिकाने सांगितलंय. काय वाटतं प्रेक्षकांनो तुम्हाला की काय सगळं खरं सांगतील का, नेमकं कसं बोलतील ते? तर आता समीर इथे सांगतोय की फोन उचल म्हणून, तर शमिकाने आता फोन उचललाय. आई म्हणतात हॅलो शमिका, सगळं ठीक आहे ना? सीमा का फोन करत होती मला असं विचारतायत इथे. आता प्र कुणाला कळत नाही यांना की उत्तर काय द्यायचं. तर शमिका म्हणते की हो मावशी सगळं ठीक आहे, काय झालं नाही? परत आई विचारतात नाही सगळं ठीक आहे ना घरात, सीमा फोन करत होती मला म्हणून मी इथे विचारलं परत, म्हणजे का फोन करत होती काही माहिती आहे का तुला? सीमा घरातच होती ना, मग ती मला फोन का करत होती? घरीच आहे ना सीमा, तिला फोन करतेय तर ती उचलत नाहीये, तुला माहिती आहे का गं ती फोन का करत होती ती? जरा दे बघू तिच्याकडे फोन, मी बोलते तिच्याशी. आणि मग त्याच्यानंतर समीर एकदम हसं म्हणजे बोलतो काय, मग त्याच्यानंतर शमिका म्हणते काही नाही अगं सगळं ठीक आहे, काही नाही झालेलं असं म्हणते. आणि मग आई परत तिथे विचार करते, तोपर्यंत शमिका सांगते की सीमा वहिनी ना ती झोपली आहे रूममध्ये. आई विचारतात का गं बरं वाटत नाही आहे का तिला? मग इथे सी म्हणते ती शमिका म्हणते की हो तिचं डोकं दुखत होतं, ती गोळी शोधत होती म्हणून तिने बहुतेक तुला कॉल केला असेल. मग आई म्हणतात हो का, अगं गोळी ना नेहमी औषधाच्या डब्यातच असते, तिला सापडली नाही का? मग नंतर शमिका इथे म्हणते हो हो सापडली सापडली. मग शांत झोपली असेल ती तर तिला झोपू दे असं आई तिला फोनवरनं तिकडनं सांगतात. आणि मग परत विचारतात इथे समीर दादा आहे का, दे त्याच्याकडे फोन. तर हो आहे देते असं शमिका म्हणते. आणि आता समीरकडे फोन दिलाय. समीर म्हणतो हा आई बोल. मग आई विचारतात काय रे समीर बोल बाळा कसा आहेस, बरा आहेस ना, आणि सीमाचं डोकं काही जास्त दुखत नाही आहे ना? तर समीर म्हणतो नाही अगं काही नाही, जरासं दु थोडंफार दुखत होतं, गोळी घेतली आणि झोपली आता ती. मग त्याच्यानंतर आई परत विचारतात बरे आहात ना तुम्ही सगळे, आणि जेवायला काय केलं होतं आज स्वीटीने, हा प्रश्न महत्त्वाचा विचारतात बरं का. आणि आता उत्तर काय द्यायचं, तर समीर सांगतो स्वीटी आणि मकरंद बाहेर गेले होते जेवायला, म्हणजे मीच त्यांना म्हणालो होतो की आम्हा दोघांना काही फार भूक नव्हती आणि शमिका असंच काहीतरी खाणार होती, त्याच्यामुळे जमी जा जेवायला असं मी सांगितलं होतं. मकरंद आणि स्वीटी बाहेर जेवायला गेले होते असं आता समीरने सांगितलं. आणि तू कसा काय फोन केला असं असं विचारतात. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात अरे मला ना सारखी उचकी लागलेली, थांबतच नव्हती आणि त्यात सीमाचा फोन येऊन गेला, मग तुम्हा सगळ्यांची खूप आठवण यायला लागली मला. मग समीर म्हणतो आम्हाला पण आठवण येते आई तुझी, मग बरं मग क्या कुठे आहे, मला म्हणजे फोन दे बरं, मला बोलायचं आहे, बाहेर जाऊन आला तर बरं वाटतंय ना त्याला, चिडचिड कमी झाली का त्याची, असं वगैरे सगळं विचारतात इथे आई. तर समीर आता म्हणतो मकरंद झोपलाय.
मग आई म्हणतात इतक्या लवकर झोपलाय? तर समीर म्हणतो की हो झोपलाय, पण स्वीटी आहे, तू तिच्याशी बोल असं म्हणून आता स्वीटीकडे फोन दिलाय. प्रेक्षकांनो कसं चाललंय बघा लपवाछपी करण्यासाठी, अगदी आवाजावरनं पण ओळखणार आई. त्याच्यामुळे आता स्वीटी खोकर म्हणजे खोकला वगैरे करते आणि मग त्याच्यानंतर म्हणते स्वीटी बोलते की आई आप कैसे हो, मैं आपको बहुत मिस कर रही हूँ असं म्हणते. मग त्याच्यानंतर आई पण म्हणतात मला पण खूप आठवण येते गं तुम्हा सगळ्यांची, आणि आज दोघंजणं बाहेर गेला होतात ना तुम्ही, बरं झालं. मग मकरंदचा मूड ठीक आहे का, कसं वाटतंय त्याला आता, असे प्रश्न इथे विचारतात आई. आणि सी सिटी तिकडे मकरंदकडे बघते एक नजर आणि मग हा सगळं ठीक आहे, बहुत मजा किया असं म्हणून सांगते इथे. आणि आई आप आप ठीक हो ना असं परत विचारते, बाबा ठीक आहे का असं विचारते. मग आई म्हणतात आम्ही एकदम ठीक आहोत, मजेत आहोत. मकरंद झोपलाय ना आता तर तूही झोप असं म्हणून आईने सांगितलंय स्वीटीला, काळजी घ्या गं आणि ठेवू, गुड नाईट वगैरे असं बोलणं झालंय. फायनली आईपासून लपवण्यात यशस्वी झालेले आहेत हे सगळे. आणि आता फोन ठेवलाय तर आईसुद्धा आनंदाने इथे फोन ठेवतायत आणि निवांत होतात की बोलणं झालंय म्हणून. बघूया आता पुढे काय काय होणार आहे ते. तुम्हाला काय वाटतं, मकरंद स्वीटीला मनातलं सगळं सांगेल का, काय होईल दोघांच्या नात्याचं ते बघत राहूया. त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा बरं का. तर इकडे समीरला प्रश्न पडलाय सीमाने फोन का नाही उचलला. आता समीर या प्रश्नाचं उत्तर शोधतोय का बघूया ते. तर प्रेक्षकांनो आता दुसऱ्या दिवशीची सकाळ उजाडलेली आहे. गा रेडिओवर खान गाणं लागलंय छान, घनश्याम सुंदरा श्रीधरा अरुणोदय झाला. बाबा छान गाणं ऐकतायत. तर आई तिकडे इथे गॅसची पूजा करून चहाची तयारी सुरू केली आईनी. चहा करतायत आई इथे आणि बाबा मस्तपैकी गाणं ऐकतायत. मस्त वाटतं या दोघांना असं बघून, छान वाटतंय निवांत. बघूया आता किती दिवस हे निवांत राहतात आणि आईच्या डोक्यातले घरातले मुलाबाळांचे विचार थोडेफार का होईना कमी होऊन स्वतःसाठी कधी जगतात ते. तर इथे छानपैकी असं पातेलं ठेवले, दूध तापत ठेवले तांब्यातून आणून दिलेलं. आणि मग त्याच्यानंतर इथे चहा ठेवतायत आई, साखर चहा पावडर सगळं घालतायत. तर बाबा मस्त गाणी ऐकतायत, त्यांच्याकडे आई आतनच बघून इथे हसतायत. अशा पद्धतीनं दाखवलं इथे. आईचं आपलं निवांत चहा करायचं काम चालू आहे. आणि फायनल इकडे बाबांना हवी तशी सकाळ बाबांची झालेली आहे. गाणी बिणी ऐकत आता तोपर्यंत आई चहा घेऊन आल्या तर म्हणतात घ्या गरम गरम चहा घ्या. मग बाबा म्हणतात अरे वा शुभा, आज तुला माझ्याबरोबर चहा घ्यावा लागणार असं म्हणतात बाबा. आणि मग आई म्हणतात घ्यावा लागणार म्हणजे म्हणजे आई परत बाबा म्हणतात घ्यावा लागणार म्हणजे ह्याला चहा नेऊन दे, त्याला चहासाठी बोलव, इकडे जा, सानूचा डबा कर, सानूला बस स्टॉपवर नेऊन सोड, अशी कारणं देऊन तुला आता पळ काढता येणार नाही आहे. मग आई म्हणतात बोला बोला, इथे आलो तरी तुमचा रोजचा डोस काही चुकायचा नाही, बोला घ्या चहा घ्या. मग बाबा पण अगदी गरमागरम चहा विथ विथ बायकोची कंपनी असं म्हणतात आणि चिअर्स म्हणतात आणि ते चहा पितायत. तर आई म्हणतात आता सारखं झालं ना तुमच्या मनासारखं.
तर बाबा म्हणतात हो याचसाठी केला होता अट्टहास, चिअर्स असं म्हणतात परत. आणि तोपर्यंत आई चहा पिता पिता थांबतात बरं का. आणि काय चालू करतात बघा, अहो मुलं उठली असतील का हो, म्हणजे ऑफिसला जायचं असेल ना त्यांना आता. आणि सीमाने त्या दोघांचा चहा केला असेल का हो फक्त, का सगळ्यांसाठी केला असेल, असे प्रश्न आईला पडतायत. स्वीटीला बिचारीला ना कामांची अजिबात सवय नाही आहे, कसं करेल ती एवढं सगळ्यांचं, असं आईंच्या मनात चाललेत. आणि आणि शमिकांना हलवल्या हलवल्याशिवाय उठतच नाही. आता बाबा बघा चहा पिता पिता कसे बघतायत, सानूला रोज तिच्या आवडीचं काहीतरी लागतं डब्यात असं सगळे म्हणतात. आणि मग बाबा म्हणतात अगं तुला मुलं सुना नातवंड इतक्या ह्याच्याशिवाय काही विषयच नाही आहेत का, इतक्या वर्षानंतर आपण दोघं चहा प्यायला बसलोय, तू अजून काय तुझ्या रगाड्यातून बाहेर पडत नाहीयेस. मिसेस शुभा किल्लेदार इथे या इथे. मग त्याच्यानंतर इथे आई म्हणतात अहो रोजची सवय म्हटल्यावर असं होणारच ना, अगं तू निदान प्रयत्न तरी कर असं म्हणतात. ते शंकर पार्वती कैलासावर बसून गणपती आणि कार्तिकेय यांनी चहा घेतला का नाही याच्यावर चर्चा करत बसले असते तर जगाचं काय झालं असतं, जगाची चिंता कोण करेल. मग तोपर्यंत आईच्या लक्षात येतं, काय म्हणालात तुम्ही, शंकर आणि पार्वती, बापरे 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 बापरे, महादेवा महादेवा, काय झालं असतं माझ्याकडनं. मग बाबा म्हणतात काय झालं काय, मग आई म्हणतात आता तुम्ही म्हणालात ना शंकर आणि पार्वती, अहो आज महाशिवरात्र आहे, मग त्याचं काय, अग अहो माझा कडक उपास असतो, चहा घेतला असता तर उपास मोडला असता ना. मग बाबा म्हणतात उपासाला चहा चालतो. मग आई म्हणतात अहो नाही चालत, हा कडक उपास आहे, मी पूजा केल्याशिवाय पाण्याचा घोटसुद्धा घेत नाही, चहा काय, बापरे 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 परमेश्वरा, वेळेवर आठवण झाली. आणि आता बाबांना आईने ऑर्डर दिली आहे, जावा फुलं वगैरे सगळं लवकरात लवकर घेऊन या पूजा करायला. बाबा परत म्हणतात शुभा तू नुसतं निमित्त शोध, माझ्यासोबत चहा प्यायला न बसायचं. पण आई म्हणतात अहो काहीतरी काय. तर आता बाबांना पाठवले फुलं आणायला, बघूया इकडे मकरंदचं काय चाललंय ते. मकरंद डोकं धरून बसलाय, त्याचं डोकं प्रचंड दुखतंय. तर स्वीटी आता त्याच्याशी त्याच्यासाठी इथे सरबत घेऊन आली आहे, तर ती हाक मारते, मकरंद शरबत पी लो, तुम्हें अच्छा लगेगा असं ती म्हणते. पण मकरंद तिचं काही ऐकत नाही आहे, तिच्याकडे लक्षच देत नाही आहे. आणि आता प्रेक्षकांनो समीर आलेला आहे. समीर विचारतोय तिथे येऊ का मी असं म्हणून. आणि आता जी आई असं म्हणून स्वीटी बाजूला होते तिथे, तर समीर इथे मकरंदची अवस्था बघतो आणि म्हणतो डोकं दुखतंय. मग त्याच्यानंतर स्वीटीकडे मग म्हणतो काय लिंबू सरबत मला मिळेल का एक ग्लास असं विचारतो. आणि मग त्याच्यात जा माझ्यासाठी घेऊन ये जा असं म्हणून इथे तो ग्लास स्वीटी मकरंदच्या हाता इथे समीरच्या हातात देते आणि स्वीटी निघून जाते. बघूया आता समीर मकरंदला काय काय समजावतोय आणि कसं बोलतोय ते. खरंच या दोघांचा जो काही आत्ताचा संवाद आहे ना तो खरंच ऐकायला पाहिजे तुम्ही प्रेक्षकांनो. समीर भाऊ म्हणून किती छान त्याच्याशी बोलतोय ते बघत राहा. समीर म्हणतोय मकरंदला काय मक्या बरं वाटतंय का, काय झालं होतं एवढं, काल एवढी जोरदार पार्टी करून आला होतास, अशी कुठली मॅच जिंकली होती इंडियाची टीम जी आम्हाला माहिती नाही, असे तो इनडायरेक्टली टॉन्ट्स वगैरे मारतो आणि विचारतो काय झालं होतं. तर मकरंदना बाजूला जाऊन उभा राहतो तिकडे त्याच्या समोरनं. आणि आता समीर त्याला खूप छान समजावतोय, खूप छान बोलतोय त्याच्याशी.
समीर विचारतो त्याला, काय झालं, नोकरीचं टेन्शन आलंय? होऊ शकतं असं, आणि होतंच, दरवेळी आपल्या मनासारख्या गोष्टी नाही घडत आहे ना, आणि प्रयत्न करत राहणं आपल्या हातात आहे असं तो म्हणतो पुढे. देव देईल तेव्हा देईल, तेव्हा ते आपण यशस्वी करायचं असं सांगतो समीर. आणि आता म्हणतो, आत्ताच लग्न झालंय ना रे तुझं, जरा बघ ना त्या स्वीटीकडे, तिच्याकडे बघ. काल जेव्हा तू घरी आला नाहीस तेव्हा ती सैरभैर झाली होती मुलगी ती, आणि ती तिला कळत नव्हतं तिला काय करायचं ते. शेवटी ती शमूला घेऊन एकटी घराबाहेर बाहेर पडली उशिरा तुला शोधायला. तू ज्या अवस्थेत तिला सापडलास तर त्या दोघी त्या अवस्थेत तुला घेऊन आल्या तिथे. अरे मकरंद, काय वाटलं असेल तिला? पुन्हा नाही ना करणार तू असं, असं तो विचारतोय. आणि मग पुढे म्हणतो, तू काल शुद्धीत नव्हतास म्हणून सांगतो, काल आईचा फोन येऊन गेला होता, ती विचारत होती तुझ्याबद्दल, तिला बोलायचं होतं तुझ्याशी. काय सांगणार होतो आम्ही आईला? खरं तर बरं झालं आई बाबा नाही आहेत अरे इथे. त्यांनी जर तुझी ही अवस्था बघितली असती ना तर खरंच म्हणजे चिडण्यापेक्षा त्यांना खूप काळजी वाटली असती तुझी. त्यांना खूप गिल्टी वाटलं असतं की असं काय होतंय की आपणच आपल्या मुलाला इथे म्हणजे समजून घेऊ शकत नाहीये. सानिया रे, घरात सानिया होती मकरंद. नशीब तिनं तुला कालच्या त्या अवस्थेमध्ये बघितलं नव्हतं, नशीब ती झोपलेली होती. पण तिनं जर तुझी ही अवस्था बघितली असती तर काय इम्प्रेशन झा राहिलं असतं तिच्यासमोर तुझं. प्रभा मावशीची शमू, अरे तू बाहेर शुद्धीत नसताना ती तुला शमूने आधार देऊन घरी आणावं, इतकी वाईट परिस्थिती. अरे तू आमच्यासाठी शेंडेफळ आहेस, पण समूसाठी तू तिचा मक्या दादा आहेस, आयडल आहे तिचा तू, आयडल मानते ती तुला. तू करतोस ती प्रत्येक गोष्ट तिला भारी वाटते रे. आणि या सगळ्याहून पलीकडे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आई बाबा घरात नसताना जबाबदारीने वागणं हे आपलं कर्तव्य नाही आहे का? मकरंद म्हणतो, I am sorry दादा. तर लगेच समीर म्हणतो, सॉरी म्हणण्यासाठी मी हे सगळं म्हणत नाही आहे राजा, बस इथे बस, ये बरं वाटेल तुला, हे सरबत घ्या असं म्हणून आता सरबताचा ग्लास दिलाय. माझं एवढंच म्हणणं आहे की काल जे काही घडलंय ते चुकीचं घडलंय हे तुलाही मान्य आहे ना? बरोबर आहे. मग ते आता का घडलं, कसं घडू द्यायचं नाही याच्यासाठी काय करावं, हे करावं लागेल तर आत्मपरीक्षण करावं लागेल. आणि जे काही छोटे छोटे इश्यूज आहेत ते आयुष्यात होतच असतात. अरे त्याने स्वतःचा टोल असा ढळू द्यायचा नसतो. खरं तर उद्या जाऊन आयुष्यात खूप मोठ्या संकट येणार आहेत, खूप मोठे प्रॉब्लेम्स येणार आहेत, तेव्हा काय करणार आहेस तू? आणि तू जर असं समजत असेल ना की तू एकटा आहेस तर ते अजिबात नाही. आम्ही तुझ्याबरोबर तुझी फॅमिली आहोत उभी. अरे आपण सगळे सहन करून सगळा प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया ना. भाऊ आहे मी तुझा, माझ्याशी तू काहीही शेअर करू शकतोस, माहिती आहे तुला हे सुद्धा.
भावासारखा दुसरा मित्र नसतो मक्या. जे काही मनात असेल ना ते बोलावं, गडागडा सांगून टाकावं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, स्वीटी आपल्या घरात नवीन आहे, आपण तिला सांभाळून घ्यायचं असतं. तिने आपल्या सगळ्यांना सांभाळून नाही घ्यायचं आहे किंवा तिने आपल्याला नाही सांभाळायचं आहे. काय यानंतर तिला त्रास होईल असं काहीही वागू नकोस प्लीज, असं म्हणून आता सीमा समीरने इथे रिक्वेस्ट केले मकरंदला. आणि ते म्हणते मी जे काही बोललोय त्याचा शांतपणे तू विचार कर, येऊ मी असं विचारतो इथे. आणि आता समीर निघून गेलाय. समीर निघून गेल्यानंतर मकरंद मनातल्या मनात इथे म्हणतोय, तुला कसं सांगू दादा, मलाच खूप त्रास होतोय. माझी स्वीटी माझ्याशी कसं वागली आहे हे मी कसं सांगू तुला, तुला नाही कळत आहे. सध्या माझं मलाच कळत नाही आहे, माझं डोकं ताळ्यावर नाही आहे, माझं मला कळत नाही आहे मी काय बोलतोय आणि काय करतोय ते, असं तो इथे खूपच डिस्टर्ब झाला आहे. तर प्रेक्षकांना इकडे घमंडे आता सीमाला भेटले, ते विचारतायत बोललात का तुम्ही तुमच्या मिस्टरांशी? मग सीमा म्हणते हो बोलली आहे, पण मला नाही वाटत ते तयार होईल असं म्हणून. मग स घमंडे म्हणतो अहो मॅडम, तुमच्या गावच्या घराचं तेही एवढं चांगलं डील, असं डील कुठेच मिळणार नाही तुम्हाला, कोणीच करणार नाही तुमच्याशी. मग सीमा म्हणते घमंडे मला सगळं कळतंय, पण मी तरी काय करू? अहो आमच्या घरचे ना सगळे इमोशनल आहेत, त्यांना ना व्यवहार नाही कळत. मी सांगते तुम्हाला आता तर आता नाहीच, कारण नंतरही ते गावचं घर माझ्या नाव नवऱ्याच्या नावावर होणं जरा कठीणच आहे. मग इथे समीर घमंडे म्हणतो म्हणजे? मग सीमा म्हणते काय आहे ना, माझे सासू सासरे आता तिथे राहायला गेलेत, त्यांचं म्हणे स्वप्न होतं की रिटायर झाल्यानंतर बोरथळच्या घरी जाऊन राहायचं किंवा गावी जाऊन राहायचं. आता ते तिथे गेलेत म्हटल्यावर ते परत घरी कधी येतील हे सांगता येत नाही, आणि ते तिथे असेपर्यंत मला माझा नवरा त्यांच्यापुढे विषयसुद्धा काढणार नाही. मग इकडे घमंडे सांगतो तुम्ही काढा ना विषय, तुमच्या घरच्यांना नाही पण तुम्हाला कळतो ना व्यवहार, मग झालं. आणि मॅडम एक करोड, एक करोड काय छोटी रक्कम वाटते का तुम्हाला, असं इथे घमंडेसारखं विचारतो. आणि म्हणतात की आणि इथे तुम्हाला मुंबईमध्ये तुमच्या मनासारखं तुम्हाला घर घेता येईल ना, एक high end garden, swimming pool वगैरे वगैरे असलेलं. मग सीमा म्हणते की हो मला कळतंय, पण मी तरी काय करू मिस्टर घमंडे? तर घमंडे म्हणतात अहो तुम्ही समजावून सांगा तुमच्या मिस्टरांना. सीमा म्हणते ते मी समजावेन हो, पण माझ्या सासू सासऱ्यांचं काय करू? ते बोरथळला जाऊन बसलेत ना, आणि ते तिथे असताना ते घर माझ्या नवऱ्याच्या नावावर कसं होईल? मग घमंडे म्हणतात अच्छा असा प्रॉब्लेम आहे का, मग काहीही करून ते जर पुन्हा इथे राहायला आले तरच काहीतरी होऊ शकतं असं आता सीमाने सांगितलंय. आणि मग सीमा म्हणते आणि सध्या ते अशक्य आहे, जाऊ दे, माझंच नशीब फुटकं असं मी म्हणते, त्यामुळे जे काही चाललंय ते चालू दे. तसंही मी तुम्हाला माझ्या अकाउंटमधनं माझ्या ह्याच्यातनं महिन्याला पैसे देतच आहे, ते पुढेही देतच राहील. मग घमंडे इथे म्हणतो मॅडम तुम्ही असा धीर नका सोडू, मी आहे ना, मी बघतो काय करायचं ते, पण तुम्ही तुमच्या मिस्टरांच्या कानावर नक्की घाला, मग झालं. आता मी आणि नारडा सर काय करायचं ते आमचं आम्ही पुढे बघून घेतो, तुम्ही नका टेन्शन घेऊन, येतो असं सांगत इकडे आता घमंडे निघून गेलाय. बघूया आता पुढे घमंडे नेमकं काय काय करतोय ते आणि सीमा न तयार होते का समीरला तयार करण्यासाठी तिला बळ मिळतं का बघूया. तर आता इथे आई छान रांगोळी काढतायत, बाबा तिकडनं फुलं घेऊन आलेत. छान वाटतंय आईने छान छान मस्त अशी रांगोळी काढली आहे घरासमोर. केवढं मोठं घर, अंगण, त्यामुळे खूप छान अशी रांगोळी काढलेली आहे. बाबा आलेत आणि म्हणतात हां हे घे सीमाबाई तुमची फुलं घ्या. ताई म्हणतात अरे वा छान. आणि मग पुढे विचारतात काय हो बेलाची पानं नाही आणलीत? मग आता बाबा कसा टोमणा मारतात बघा, बोललीस तुझं कसं आहे माहिती का शुभा, समोर जे दिसतंय ना ते बघून तू खुश नाही होणार, जे नाही आहे ना त्याची तू आठवण काढत राहणार. मग बाई म्हणतात अहो पण मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात काल मी इतका तुझ्या समोर होतो तर समीर सीमा कानावरून आले असतील, कामावरून आले असतील का, स्वीटीचं काय झालं असेल, सानू जेवली असेल का, हे सगळं चालू होतं तुझं सकाळी तेच आताही तेच, एवढी शोधून शोधून फुलं आणली तरी तुला नेमकं बेलाचं पान हवंय. मग आई म्हणतात मला नाही महादेवाला बेलाचं पान हवंय. मग बाबा म्हणतात काय काय काय? मग आई म्हणतात अहो आज महाशिवरात्र आहे, आजच्या दिवशी महादेवाला बेल व्हायचा असतो, एकशे आठ बेलाची वा पानं वाहिल्याशिवाय व्रत पूर्ण होत नाही. मग बाबा म्हणतात अच्छा अच्छा अच्छा, आणि ऐकूनच घेत नाही तुम्ही, उगीच बोलत सुटता असं आता आईने म्हटलंय. आणि आता बाबा म्हणतात हे बेलाचं झाड कुठे शोधू मी? मग आई म्हणतात पुरे जाऊ दे मी स्वतः शोधून आणते. मग बाबा म्हणतात नको नको नको, पुन्हा केव्हा तरी तू ऐकून दाखवशील मला, त्यापेक्षा मीच आणतो असं आता बाबांनी सांगितलंय. मग आई विचारतात अहो माहिती आहे का बेलाचं पान कसं असतं ते? मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात म्हणजे काय, मी अगदीच हा नाही आहे, बेलाचं पान का हेच लॉजिक कळलं नाही. मग आई सांगतात अहो बेल औषधी असतो, तुम्हाला ती कथा माहिती आहे का, महादेव समुद्र मंथनाच्या वेळी जे काही हलाहल तयार झालं होतं ते स्वतःच्या गळ्यात प्यायले होते, ते कित्येक म्हणजे औषधांनी वगैरे वगैरे त्याचा काही परिणाम झाला नव्हता त्यांच्यावर, पण बेलाने या गोष्टी बेलाचा उपयोग झाला आणि त्यांची ती काही जळजळ होती ती थांबली. आणि तुम्ही जेव्हा रात्री सानूला फोन कराल ना त्यावेळेला तुम्ही सानूला ही गोष्ट नक्की सांगा, आपणच या गोष्टी आपल्या नातवंडापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत ना असं ताई म्हणतात. मग बाबा म्हणतात सांगतो सांगतो, पण त्याआधी बेलाचं पान शोधतो. तर प्रेक्षकांनो मकरंदसाठी इथे आता स्वीटी चहा घेऊन आलेली आहे. बघूया आता मकरंद आत्ता तरी स्वीटीशी नीट बोलतोय का किंवा काही सांगतोय का ते. तर आता मकरंद डायरेक्ट म्हणतोय नकोय मला चहा. तर आई म्हणते, स्वीटी म्हणते रोज तर पितो या टायमिंगला. तर मकरंद म्हणतो नकोय मला. तर स्वीटी परत सांगते मी बनवलाय तुझ्यासाठी चहा. मकरंद म्हणतो ठेव तिकडे चहा. मग स्वीटी म्हणते मकरंद तुम मुझसे बात नहीं करने वाले हो भी या नहीं करने वाले हो? मकरंद विचारतो म्हणजे? मग स्वीटी म्हणते म्हणजे काय, तू मलाच विचारतोयस उलट असं इथे मग कल मैं कल के बारे में बात कर रही हूँ असं इथे स्वीटी म्हणते. आणि मकरंद तिच्याकडे बघतो. मग स्वीटी म्हणते कल तुम शराब पीकर घर आए थे. मकरंद तुम जानते हो ना मुझे इन सारे से कितनी नफरत है. मग मकरंद विचारतो एकदम तो मैं क्या करू असं म्हणून एकदम. मग स्वीटी म्हणते तो क्या तो, एक तो एक तर तुम मुझे बीच रास्ते में अकेला छोड़कर चले और घर आले तो भी कहीं और चले गए, हमने कितने ढूंढा तुमने. मग ते म्हणते कशाला शोधलंस, मी सांगितलं होतं, मी आलो असतो माझा माझा. मग स्वीटी म्हणते आलो असतो, कसा आलो असतो, अरे तुम्हें याद है तुम्हारे हालत कितनी खराब थी. मकरंद इथे म्हणतो मला काही आठवायचं नाही आहे. बघूया आता पुढे काय होतंय ते. तर आता इकडे नारडा बिल्डर आणि घमंडे दोघं जण बोलतायत. घमंडे सांगतायत की मग त्याच्यानंतर नारडा बिल्डर म्हणतायत अच्छा म्हणजे सिनियर गेले का त्यांच्या हॉलिडे होमला? तर घमंडे म्हणतात हो. पण घमंडे म्हणतात, घमंडेना म्हणतात नारडा बिल्डर असं चालणार नाही, मला श्रीमंतातल्या श्रीमंतांनी पैसे मोजावेत असं रिसॉर्ट बांधायचं आहे तिथे, हे असे मध्यमवर्गीय तिथे जाऊन राहिले तर कसं चालेल? मग घमंडे पण म्हणतात हो ना साहेब, मग तिकडची सगळी मार्केट व्हॅल्यू ते डाऊन करतील असं आणि घमंडे म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर नारडा बिल्डर सांगतात काहीही करा पण त्यांना इकडे बोलवून घ्या. मग म्हणजे म्हणजे असं काहीतरी करा ती दोघं जणं तिथनं पळून निघून इथे आले पाहिजेत. अहो मग कसं करायचं? पण घ नारडा सांगतो आपली माणसं आहेत की ज्याला घात तिथे जाऊन घाला राडा, त्या म्हातारा म्हातारीला इतका त्रास द्या की ती दोघं भा घाबरून इकडे येऊन निघून आले पाहिजेत. तसेही मध्यमवर्गीय वयस्कर लोकांनी आपल्या मुला माणसात राहावं, एकट्या दोकट्यात राहणं हे सेफ नाही आजकाल असं म्हणतायत. पुढे काय आहे दिवस फार वाईट आहेत घमंडे असं म्हणून नारडा बिल्डर म्हणतायत कधी काय होईल काहीच सांगता येत नाही. मग घमंडे हसतात सूचक आणि म्हणतात की न कळलं मला तुम्हाला काय म्हणायचं आहे ते, आलं माझ्या लक्षात. मग नारडा बिल्डर सांगतात लागा कामाला लागा, काही करून मला ती जागा पाहिजे घमंडे असं आता नारडा बिल्डरने सांगितलंय, बाय हुक ऑर क्रूक. तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो, ती जागा मिळेल का इकडे बोरथळची नारडा बिल्डरला? आणि ह्याच्यात कुणाच्या जीवाला धोका वगैरे तर होणार नाही ना? कारण इथे प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये अक्षरशः बाबांवर इथे सुरा उगारलेला आहे आणि घमंडेच आहे तो नशीब रुमाल काढत रा काढता काढता राहिलेत. काय काय होणार जाणून घेऊया. बराचसा भाग इंटरेस्टिंग आणि ट्विस्ट अँड टर्न्स आलेले आहेत बरेचसे, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. रिव्ह्यू छान वाटत असेल तर अर्थात कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या आम्हाला मोटिवेशन मिळेल इथे. तर आईंची पूजा होते उद्याच्या भागात, पण बाबांच्यावर उगारलेला सुरा नेमकं काय काय होणार जाणून घेऊया, बघत राहा.